Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या आजच्या काही प्रमुख राजकीय घडामोडींबद्दल आपण बातम्या जाणून घेणार आहोत. अर्थात आज एक सांगलीमध्ये मोर्चा पार पडलेला आहे, ज्याच्यामध्ये गोपीचंद पडळकर यांनी जी भाषा ही जयंत पाटील यांच्या वडील वडिलांप्रती वापरली आणि ती जितकी आक्षेपार्ह होती त्याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीचा एक आज मोर्चा झालेला आहे आणि ज्याच्यामध्ये तसं uddhav thackeray यांच्या शिवसेनेतला कुठलाही बडा नेता हा दिसून आला नाही, कन्सिडरिंग तो मोर्चा सांगलीमध्ये होता आणि सांगलीमध्ये आपण गेल्या वर्षीच लोकसभेच्या वेळेला shiv sena युबीटी मधला युबीटी आणि काँग्रेसमधला एक सुप्त संघर्ष पाहिलेला होता. त्यामुळे आज तिथे असा युबीटीच्या शिवसेनेचा कुठलाही मोठा नेता पाहायला मिळाला नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जितेंद्र आव्हाड असतील किंवा इतरही बडे नेते जे आहेत ते तिथे उपस्थित होते आणि त्याचसोबत काँग्रेसकडनं सुद्धा तिथले स्थानिक नेते असतील, विश्वजित कदम असतील, विशाल पाटील किंवा इतरही खरं तर सांगलीत येणारे काही काँग्रेसचे नेते हे तिथे उपस्थित होते. हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा खरं तर एक प्रकारे आपण मोर्चा म्हणू शकतो. काही स्थानिक शिवसैनिक त्याच्यात असू शकतात, पण महत्त्वाचं म्हणजे गोपीचंद पडळकर यांच्या विरोधातला हा मोर्चा काढण्यात आलेला होता. पण त्या पलीकडे जाऊन सुद्धा आणखीनही अशा काही दोन ते तीन महत्त्वाच्या घडामोडी आहेत ज्या आपण या महाराष्ट्र टुडे बुलेटिनमधून जाणून घेणार आहोत, ज्याच्यामध्ये दसऱ्यानिमित्त जो शिवसेनेचा दसरा मेळावा पार पडतो त्याचा एक टीजर आलेला आहे आणि त्या संदर्भातली बातमी आहे. तसंच कोर्टामध्ये आज एक महत्त्वाची सुनावणी पार पडलेली आहे, जी raj thackeray यांच्या मनसैनिकांकडनं परप्रांतीयांना मारहाण होत असल्याचे जे आरोप होत असतात किंवा तसे जे व्हिडिओ व्हायरल केले जात असतात त्या विरोधातली ही याचिका आहे. सो raj thackeray यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी ती मागणी होती. त्या पद्धतीने त्या अनुसार आज सुनावणीमध्ये काय झालेलं आहे, कोर्ट काय म्हणालेलं आहे, महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या विषयावर तेही जाणून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाची बातमी असणार आहे ती म्हणजे शिवसेनेच्याच मंत्र्यांवर eknath shinde का नाराज झाले तेही समजून घ्यायचं. सो सगळ्यात पहिले सुरुवात करूया याच बातमीने की eknath shinde आपल्याच मंत्र्यांवर का नाराज झालेले आहेत. ही घडामोड जी आहे ही आजची अगदी नाही आहे, म्हणजे असं नाहीये की आज कुठली तरी बैठक झालेली आहे. ही अलीकडेच जी मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यानंतर झालेली एक बैठक आहे, मुंबईतच झाली ही बैठक आणि त्या बैठकीमध्ये eknath shinde यांनी आपल्याच मंत्र्यांवर नाराजी व्यक्त केलेली आहे, आपल्याच मंत्र्यांना कान टोचलेले आहेत त्यांचे आणि तसंच त्यांना काही इशारे दिलेले आहेत. अशा पद्धतीच्या बातम्या याच माध्यमांनी चालवलेल्या आहेत. त्यातले एक एक मुद्दे समजून घेऊया. अकार्यक्षम मंत्र्यांना खास करून हा इशारा देण्यात आलेला आहे असंही या बातमीत उल्लेख आहे. आता म्हणजे eknath shinde यांच्या शिवसेनेकडनं पाहिलं तर आपल्याला साधारणतः कायम प्रकाश झोतात जर कोणी दिसले तर स्वतः अर्थात eknath shinde आहेतच, पण त्यांच्यासोबत प्रताप सरनाईक असतील जे चर्चेत असतात किंवा आपल्याला ते वेगवेगळ्या कामांमध्ये सुद्धा पाहायला मिळतात. त्याच्यानंतर उदय सामंत असतात, त्याच्यासोबतच दादा भुसे असतात, असे अनेक. त्याच्यानंतर आपल्याला हेही लक्षात घ्यायला हवं प्रकाश आबिटकर की ज्यांच्याकडे आरोग्य खातं आहे, असे काही थोडेफार चेहरे आपण म्हणू शकतो की जे चर्चेत असतात, ज्यांना मंत्रिपद मिळालेली आहेत आणि जे कुठल्या ना कुठल्या त्यांच्या खात्यासंदर्भातल्या कामांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पण असेही काही मंत्री आहेत की जे आपल्याला फारसे चर्चेत असलेले पाहायला मिळत नाहीत, तर त्यांच्याबद्दल ही खास करून नाराजी आहे का असाही अर्थ काढला जाऊ शकतो. अर्थात या सगळ्या बातम्यांमध्ये कुठल्याही एका मंत्र्याचा किंवा कुठल्याही एका नावाचा उल्लेख नाही, तर आपल्या काही मंत्र्यांवर मात्र ही नाराजी एकनाथ शिंदेंनी व्यक्त केलेली आहे असं त्याच्यामध्ये उल्लेख आहे. आता त्याच्यानुसार काय काय एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे, तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की अनेक मंत्री फक्त सोमवार ते बुधवार मुंबईत मंत्रिमंडळाच्या बैठकांसाठी येतात, त्यानंतर आपल्या मतदारसंघात परत जातात, ते पक्षवाढीच्या कामांमध्ये फारसे सक्रिय दिसत नाहीत असं एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे. आजही अनेक कार्यकर्ते मंत्र्यांकडून कामं होत नसल्याची तक्रार माझ्याकडे घेऊन येत आहेत असंही म्हटलेलं आहे. म्हणजे नवल बघा की eknath shinde यांनी ज्या वेळेला त्यांच्या भाषेत उठाव, ठाकरेंच्या भाषेत बंड केलं किंवा आणखीनही अनेक विशेषणं वापरण्यात आलेली आहेत, पण हे सगळं घडलं त्यावेळेला मुळात ही कारणं दिली जात होती की uddhav thackeray हे ॲक्सेसिबल नाही आहेत मंत्र्यांसाठीच, म्हणजे बाकीचं तर पक्षातले लोक जाऊ देत पण मंत्र्यांसाठी सुद्धा ते ॲक्सेसिबल नाही आहेत अशी कारणं दिली जात होती. आज काहीसं हेच eknath shinde यांना आपल्याच मंत्र्यांना सांगावं लागत आहे की तुमच्याकडे आल्यानंतर कामं होत नाही आहेत असे कार्यकर्त्यांच्या तक्रारी पाहायला मिळतात. म्हणजे आपल्याच पक्षातले नेते हे मंत्रिमंडळात आहेत, मंत्रिपदावर आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत आणि तरी सुद्धा जर कामं होत नसतील तर हे योग्य नाही असं एकनाथ शिंदेंनी आपल्या मंत्र्यांना ऐकवलेलं आहे. तसंच दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की सोमवार ते बुधवार मंत्रिमंडळाच्या बैठकीपुरता ॲक्टिव्ह राहायचं आणि त्याच्यानंतर मात्र आपापल्या मतदारसंघात परत जायचं, पण ह्या पलीकडे जाऊन पक्षवाढीसाठी मात्र कुठलंही ठोस काम होत नाहीये असंही त्यांनी म्हटलेलं आहे. पक्ष आहे म्हणून आपण आहोत, जर जनतेचे प्रश्न सुटणार नसतील तर त्या संदर्भात विचार करावा लागेल असंही एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे. तर विचार करावा लागेल म्हणजे नेमकं काय करावं लागेल हे माहिती नाही, किंवा इतक्या लगेच काही असं मंत्र्यांची खांदेपालट होणार आहे वगैरे असेही कुठले संकेत नाहीत. इतक्या लवकर कुठलाही मंत्रिमंडळाचा विस्तार सुद्धा होणार नाहीये किंवा खांदेपालट सुद्धा होणार नाही, म्हणजे एकाचं खातं काढून दुसऱ्याला दिलं जाईल वगैरे असं सध्या तरी काही नाहीये. सो हा विचार करावा लागेल म्हणजे नेमकं काय हेही स्पष्ट नाही, पण आपल्या मंत्र्यांना मात्र शिंदेंकडनं हे सांगण्यात आलेलं आहे की जनतेचे प्रश्न सुटला सुटणार नसतील तर मात्र विचार करावा लागेल. आता जनतेचे प्रश्न खास करून आत्ताच्या या मोसममध्ये सोडवणे यासाठी गरजेचं आहे, कारण मुळात आपण हेही पाहत आहोत की फारसं आता शहरी पट्ट्यामध्ये पावसाचा तडाखा हा पाहायला मिळत नसला किंवा ते नुकसान पाहायला मिळत नसलं तरी ग्रामीण पट्ट्यामध्ये खास करून मराठवाडा, काही भाग उत्तर महाराष्ट्र आणि काही भाग पश्चिम महाराष्ट्राचा पाहिला तर तिथे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडून शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. कुठेतरी शिंदे सुद्धा हे सांगू इच्छित आहेत की जनतेचे प्रश्न जास्तीत जास्त सोडवण्यावर भर द्या. अर्थात ग्रामीण महाराष्ट्रातले प्रश्न वेगळे आहेत, शहरी महाराष्ट्रातले प्रश्न वेगळे आहेत आणि ह्या सगळ्याच पट्ट्यांना येत्या काळामध्ये निवडणुकांना सामोरं जायचं आहे, त्यामुळे जनतेचे प्रश्न सुटण्यावर जास्तीत जास्त भर देणं गरजेचं आहे हेही एकनाथ शिंदेंकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्या कामामध्ये सुधारणा सुद्धा करा असं सुद्धा एकनाथ शिंदेंनी आपल्या या सगळ्या मंत्र्यांना जे आहे ते सांगितलेलं आहे. पक्षाच्या म्हणजे त्यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे की सहकारी आणि मित्र पक्षांच्या सुद्धा कामांमध्ये म्हणजे त्यांनी असं सांगितलेलं आहे की सुधारणा करा असं ही सुद्धा इथे eknath shinde यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. जनतेने विश्वासानं संधी दिलेली आहे, त्यामुळे जनतेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला दिलेल्या जिल्ह्यांची जबाबदारी पार पाडा, त्या त्या जिल्ह्यात पक्ष संघटन वाढवा असं सुद्धा eknath shinde यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे मगाशी मी जसं सांगितलं की हे सगळं जे आहे हे खास करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जी निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवरच एकनाथ शिंदेंकडनं आपल्या या मंत्र्यांना समज देण्यात आलेली आहे असं आपण म्हणू शकतो. आता त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की हे जरी इशारे देण्यात आले तरी या आधी सुद्धा आपण बऱ्याचदा अशा पद्धतीच्या बातम्या पाहिलेल्या आहेत की एकनाथ शिंदेंनी आपल्या आमदारांचे किंवा मंत्र्यांचे कान टोचलेले आहेत. जसं की गेल्या वेळेला सुद्धा एकनाथ शिंदेंनी असं म्हटलेलं होतं की तुम्ही काहीतरी करून बसता पण उत्तर मात्र मला द्यावी लागतात, मला हे लोक विचारतात की काय करतात तुमचे आमदार किंवा मंत्री, असंही मागे एका एकदा बैठकीमध्ये एकनाथ शिंदेंनी सांगितलेलं होतं. पण त्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना आपल्याच लोकांना हे अशा पद्धतीचे कान टोचावे लागतायत. याचाच अर्थ मंत्री ह्या सगळ्या गोष्टी किंवा खास करून नेते पक्षातले हे गांभीर्याने घेत नाहीयेत का, असाही प्रश्न यातनं पडू शकतो. यानंतर दुसरी बातमी पाहूया. दुसरी बातमी आहे ही आजच्या कोर्टातल्या एका सुनावणी संदर्भातली, जी होती raj thackeray यांच्या मनसेकडनं परप्रांतीयांना होणाऱ्या मारहाणी संदर्भातली. परप्रांतीयांना म्हणजे आत्ता सध्या ही प्रकरणं थंड आहेत, पण गेल्या आपण एक दीड दोन महिन्यांपूर्वी जर पाहिलं तर खास करून महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला तो हिंदी सक्तीचा जी आर आणण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर सुधारणा करण्यात आलेला जी आर सुद्धा तितकाच वादात सापडलेला होता, कारण ती थेट नसली तरी आडमार्गाने करण्यात आलेली हिंदी सक्ती होती. हे सगळे मुद्दे हळूहळू तापत गेले. तो जी आर ज्यावेळेला रद्द करण्यात आला त्यावेळेला झालेलं मनसेकडचं सेलिब्रेशन किंवा तो त्यांचा जल्लोष साजरा सगळा साजरा होत असताना मीरा भाईंदरमध्ये त्या एका व्यापाऱ्याला झालेली मारहाण आणि त्याच्यानंतर लागोपाठ आपल्याला सतत हेडलाईन्समध्ये मथळ्यांमध्ये परप्रांतीयांच्या मारहाणीच्या घटना या समोर येताना पाहायला मिळत होत्या. अर्थात त्यावर मनसेचं वेळोवेळी हे सांगणं आहे की जी जी लोकं मगरुरी करत आहेत त्याच लोकांना मारहाण होत आहे, आम्ही उठसूट कोणालाही मारत नाही आहोत, पण आम्ही मराठी बोलणार नाही जा, अशा पद्धतीने जर कोणी ॲटिट्यूड दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना मारहाण होईल किंवा त्यांना अशा पद्धतीने धडा शिकवला जाईल असं मनसेकडनं सांगितलं जात होतं. जी माणसं मराठीचा रिस्पेक्ट ठेवतात, त्याचा आदर ठेवतात, मराठी बोलतायत, त्यांना अशा पद्धतीने अर्थातच मारहाण होणार नाही असं सुद्धा मनसैनिकांकडनं सांगितलं जात होतं. पण तरी सुद्धा ही सगळी प्रकरणं जी आहेत ती आता कोर्टामध्ये सुद्धा गेलेली आहेत. कोर्टामध्ये याबद्दल सुनावणी झाली आज आणि खरं तर याबद्दलची याचिका ही सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा करण्यात आलेली होती. पण सर्वोच्च न्यायालयाने त्यावेळेला सांगितलं की पहिले high court आत जा, डायरेक्ट सर्वोच्च न्यायालयामध्ये आल्याबद्दल जे चीफ जस्टिस आहेत त्यांनी सुद्धा याचिकाकर्त्यांना खडसावलेलं होतं. आता याच्यामध्ये कोण आहेत तर सुभाष झा म्हणून अधिवक्ता आहेत, म्हणजेच ॲडव्होकेट आहेत की जे पिटिशनर ॲडव्होकेट आहेत घनश्याम उपाध्याय त्यांच्या वतीने बाजू मांडतायत. उपाध्याय यांनी याचिका केलेली आहे, झा हे त्यांचे अधिवक्ता आहेत किंवा त्यांची बाजू जी आहे ती कोर्टामध्ये मांडत आहेत. त्यांनी कोर्टामध्ये असं सांगितलं, This is a case about one political party and its leader who are constantly targeting citizens who are not able to converse in Marathi. म्हणजे ही जी आम्ही याचिका करत आहोत ती एका राजकीय पक्ष आणि त्यांच्या नेत्यांसंदर्भातली आहे की जे सातत्यानं अशा नागरिकांना टार्गेट करत आहेत की जी लोक मराठीमध्ये संभाषण करू शकत नाहीयेत. These incidents are rampantly particularly when there are these incidents are rampant particularly when there are elections. या घटना तेव्हाच घडत आहेत ज्या वेळेला निवडणुका तोंडावर येत असतात, त्याच वेळेला या घटना होताना आपल्याला पाहायला मिळतात असं सुद्धा याचिकाकर्त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी पुढे हेच सांगितलं की इथे सुद्धा आता जर तुम्ही पाहिलं तर आता महापालिकांच्या निवडणुका या लागलेल्या आहेत. आता हे ज्या ज्या ज्यांच्यासमोर ही सुनावणी झाली ते होते आपले मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि तसंच न्यायमूर्ती अंखद म्हणून जे आहेत त्या दोन न्यायमूर्तींसमोर ही सुनावणी झालेली आहे. म्हणजे अगदी मुख्य न्यायमूर्तींसमोरच ही सुनावणी झाली. आता ही बेसिकली याच्यामध्ये कोर्टाने असं म्हटलेलं आहे, those who have been targeted can come to court by a public interest litigation. म्हणजे ही जनहित याचिका दाखल करण्याचं कारण काय आहे, ज्या लोकांना मारहाण झालेली आहे ते अप्रोच होतील, ते येतील आमच्याकडे की आम्हाला मारहाण झालेली आहे म्हणून, तुम्ही ही जनहित याचिका म्हणून का घेऊन आलेला आहात असं कोर्टाने हा प्रश्न विचारलेला आहे. पुढे जे बाजू मांडणारे आहेत, उपाध्याय यांची बाजू मांडणारे जे वकील आहेत झा, त्यांनी सांगितलेलं आहे की it affects a large number of people, खूप मोठ्या प्रमाणात लोकांना याचा फटका बसत आहे. It affects the sovereignty of the nation. How can anyone be targeted for the language. हे आपल्या देशाचं जे सार्वभौमत्व आहे त्याला कुठेतरी छेद देणारं ठरतंय किंवा त्याला धक्का देणारं ठरतंय. एखाद्या व्यक्तीला भाषा येत नाही म्हणून मारणं किंवा टार्गेट करणं हे कितपत योग्य आहे असं इथे या याचिकाकर्त्यांकडनं सांगितलं जात आहे. कोर्ट विचारते की ह्याच्यामध्ये जनहित बेसिकली काय, जनहितात जी याचिका आहे, जनहित याचिका आहे ती दाखल करण्याचं कारण काय, तर इथे याचिकाकर्त्यांकडनं सांगितलं जात आहे की जेवढ्यांना फक्त टार्गेट होत आहे तेवढ्यापुरता हा मुद्दा मर्यादित नसून भाषेवरनं एखाद्याला टार्गेट करणं आणि देशाचं सार्वभौमत्व धोक्यात आणणं या अर्थानं आम्ही ही याचिका दाखल करत आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. कोर्टाने पुढे विचारलं, you are also senior at bar, म्हणजे तुम्ही सुद्धा एक या सगळ्या जे तिकडे ॲडव्होकेट्स असतात किंवा जे अधिवक्ता असतात त्यांच्यापैकी सुद्धा तुम्ही एक वरिष्ठ आहात. The complaint should have been to magistrate, not to these authorities. You know the law law says that it has to be given to senior police officer. तुम्ही ही तक्रार सिनियर पोलीस ऑफिसरकडे करायला हवी होती. तुम्हालाही या सगळ्या कायद्याचा किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा हे बारकावे जे आहेत त्याबद्दल कल्पना आहे. ज्याच्यावर परत झा यांनी असं सांगितलं, complaint was given to Deputy Inspector General of Police, Commissioner of Police and even reminders were also sent asking why no action was taken against those indulging in unlawful activities. So आम्ही याबद्दलची तक्रार जी आहे ती पार पोलीस आयुक्तांपासून इतर सगळ्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे दिलेली होती आणि हेही विचारण्यात आलेलं होतं की ह्या सगळ्या ज्या गैरपद्धतीने किंवा बेकायदेशीर ह्या सगळ्या गोष्टी ज्या सुरू आहेत त्याच्या विरोधात का कुठली ॲक्शन घेतली जात नाही, कारवाई होत नाहीये असंही त्याच्यामध्ये विचारण्यात आलं. ज्याच्यावर कोर्टाने परत म्हटलं not like this. आणि त्याच्यानंतर कोर्टाने असं ठरवलं की हे प्रकरण आत्ता सुनावणीसाठी घेता येणार नाही कारण त्यांच्याकडे कदाचित इतरही महत्त्वाच्या सुनावणी असतील आणि म्हणून त्यांनी ते थोडं पुढे ढकललं. पण हे जरी आजच्या दिवसाभरातच पुढे ढकललेलं होतं, म्हणजे आजच्या दिवसाच्या कदाचित शेवटाला ऐकायला घेण्यात येतील असं एक दिसत होतं, पण तरीसुद्धा ती शेवटाला सुद्धा कोर्टाचं कामकाज संपण्याची वेळ आलेली असताना सुद्धा ही सुनावणी लागली नाही. म्हणून जे झा आहेत अगेन जे बाजू मांडत होते उपाध्याय यांची, त्यांनी पुन्हा कोर्टाला हे आठवण करून दिली की तुम्ही तर आज ही याचिका ऐकून घेणार होतात किंवा बेसिकली त्याची मेंटेन मेंटेनेबिलिटी म्हणजे ही याचिका मुळात सुनावणीसाठी घेतली जाऊ शकते का, ती मेंटेन होऊ शकते का एक याचिका म्हणून, याबद्दलची ही सुनावणी होती. ज्याच्यावर इथे को इथे खरं तर कोर्टामध्ये सुद्धा काही जण हसलेले सुद्धा पाहायला मिळाले. The bench laughed and said that he should seek a longer date so that the जजेस can forget what was argued. याच्यावरनं जज सुद्धा खरं तर हसले आणि त्याच्यानंतर तिकडे जे सगळे लॉयर्स उपस्थित होते त्या केसच्या सुनावणीच्या वेळेला तेही हसले. आणि कोर्ट कोर्टाने पुढे असं सांगितलेलं आहे की आम्ही पुढच्या दोन आठवड्यांमध्ये ही याचिका जी आहे ती सुनावणीसाठी घेऊ. सो बेसिकली फार काही आजच्या सुनावणीमध्ये असं कोर्टाकडनं कुठले आदेश देण्यात आले, ज्या पद्धतीने उपाध्याय यांचे वकील झा याची एक गांभीर्य जे आहे ते कोर्टासमोर आणू पाहत होते की एका भाषेच्या मुद्द्यावर अनेक परप्रांतीयांना मारहाण होते आणि पोलीस त्याची फार काही दखल घेत नाहीयेत किंवा त्याच्यावर फार काही मोठा कारवाई केली जात नाहीये, अगदी raj thackeray यांच्या विरोधामध्ये सुद्धा गुन्हे दाखल होत नाहीयेत. पण कोर्टाने मात्र दिसून येते आजच्या सुनावणीनुसार तसं दिसतंय की कोर्टाने काही याच्यावर लगेच कुठले आदेश दिले किंवा लगेच ही याचिका मेंटेन आहे असं म्हटलेलं आहे वगैरे असं काही दिसून येत नाहीये. ही आजची जी सुनावणी आहे ती आणि आणखीन वीस दिवस दोन आठवडे जे आहे ती पुढे ढकललेली आहे. त्यामुळे जसं सर्वोच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल करण्यात आलेली होती त्यावेळेला तिकडे सरन्यायाधीशांनी सांगितलं की तुम्ही आधी high court आत जाते, डायरेक्ट सर्वोच्च न्यायालयात आले, याबद्दल त्यांनी तिकडे खडसावलेलं होतं. इथे सुद्धा high court आमध्ये गेल्यानंतर काही फार मोठा रिलीफ आत्ता तरी मिळालेला आहे असं दिसत नाही. उलट पक्षी कोर्टाने आणखीन दोन आठवडे पुढे या याचिकेची सुनावणी जी आहे ती नेलेली आहे. यानंतर तिसरी बातमी पाहूया आणि तिसरी बातमी पाहताना खरं तर या बातमीमध्येच हा आम्ही टीजर दाखवत आहोत की हा टीजर आहे जो येणाऱ्या शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यानिमित्त हा रिलीज करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर कुठलाही ठाकरेंचा फोटो पाहायला मिळत नाहीये. सहसा uddhav thackeray किंवा आपण म्हणू शकतो शिवसेनेकडनं ज्या ज्या वेळेला दसरा मेळाव्याचे टीजर हे रिलीज केले जातात त्याच्यामध्ये कधी प्रबोधनकारांचा किंवा अर्थात बाळासाहेब ठाकरेंचा आवाज असतो, त्यांच्या भाषणाच्या काही क्लिप्स वापरल्या जात असतात आणि तसंच uddhav thackeray यांचे फोटो जे आहेत भाषण करतानाचे तेही वापरले जातात. बऱ्याचदा त्याच्यामध्ये कधीतरी गेल्या वर्षभरामध्ये घडलेल्या काही घडामोडींसंदर्भातले सुद्धा उल्लेख जे आहेत ते त्या टीजरमध्ये पाहायला मिळतात. कधी आव्हानात्मक भाषा त्याच्यामध्ये असते, कधी म्हणजे शिवसैनिकांचा एक जोश दिसेल अशा पद्धतीची त्याच्यामध्ये भाषा वापरली जात असते. गेल्या दसरा मेळाव्याचे काही झलक त्याच्यामध्ये पाहायला मिळते. पण हा जर टीजर पाहिला तर याच्यामध्ये तुम्हाला काही एक पाहायला मिळणार नाही. फक्त आणि फक्त चार टेक्स्ट जे आहेत ते त्याच्यामध्ये वापरण्यात आलेले आहेत. जसं की परंपरा विचारांची हा एक म्हटलेला आहे, धगधगत्या मशालीची ह्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे, महाराष्ट्र हितासाठी होणार गर्जना ठाकरेंची अशा पद्धतीचा हा टीजर आहे आणि दसरा मेळावा लवकरच एवढाच उल्लेख करण्यात आलेला आहे. आता लवकरच म्हणजे तो दोन ऑक्टोबरला आहे हे सगळ्यांनाच कल्पना आहे. सो दोन ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी shiv sena युबीटीचा दसरा मेळावा हा मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर होणार आहे, ही ही गोष्ट कल्पना आहे. पण ह्या वेळेला मात्र सहसा या शिवसेनेच्या टीजरमधनं एक ही सुद्धा कल्पना दिली जाते की यावेळेला uddhav thackeray साधारणतः भाषण हे कुठल्या मुद्द्यांवर फोकस्ड असेल. गेल्या काही दिवसांमधले घडणाऱ्या मुद्द्यांचा त्याच्यामध्ये बऱ्याचदा उल्लेख असतो, पण ह्या टीजरमध्ये मात्र असे कुठलेही उल्लेख पाहायला मिळत नाहीयेत. आणि ह्यातनं काही माध्यमांनी ह्या चर्चा करायला सुरुवात केलेली आहे की ज्या अर्थी याच्यामध्ये गर्जना ठाकरेंची असा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि कुठलेही फोटो वापरण्यात आलेले नाहीयेत, याचा अर्थ raj thackeray आणि uddhav thackeray हे एकत्र दसरा मेळाव्याला पाहायला मिळणार का आणि तिकडनं युतीची घोषणाही केली जाणार का? आतापर्यंत बाळा नांदगावकर मनसेचे नेते आणि अगदी राज ठाकरेंचे जे जवळचे किंवा निकटवर्तीय मानले जातात त्यांच्याकडनं सुद्धा हे सांगण्यात आलेलं होतं की raj thackeray हे काही दसरा मेळाव्याला जाणार नाहीत. त्यांना असं वाटतं की ते जाणार नाहीत कारण की शिवसेनेचा दसरा मेळावा असतो आणि मनसेचा गुढीपाडव्याचा मेळावा असतो. दोन्ही पक्षांचे आपापले मेळावे हे सेपरेट असतात, वेगळे घेतले जातात, एकमेकांमध्ये ते अर्थात जात नाहीत, भले युती हो किंवा नो. ते हे कुठेतरी इंडिकेशन जे आहेत, संकेत जे आहेत ते देण्यात आलेले होते. पण तरी सुद्धा या टीजरमधनं मात्र त्याची चर्चा ही सुरू झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं की खरोखर दोन ठाकरेंनी अशा पद्धतीने शिवसेनेच्या दसरा मेळाव्यावर मेळाव्यामध्ये raj thackeray यांनी जावं का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. या आजच्या दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या घडामोडी होत्या, पण जसं मी मगाशी एक उल्लेख केलेला होता की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात खास करून ग्रामीण पट्ट्यामध्ये जो पाऊस झालेला आहे त्याचा शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसलेला आहे. त्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया, तिथलं नुकसान हे आम्ही व्हिडिओ मार्फत मांडलेलं आहे की कुठे कुठे कशा पद्धतीने नुकसान झालेलं आहे आणि तसंच वेदर अपडेट जे आहे तेही आम्ही दाखवत आहोत, जे तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहायला मिळतील. तसंच सांगलीमध्ये आज गोपीचंद पडळकर यांनी वापरलेल्या आक्षेपार्ह भाषेच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचा मोर्चा निघाला, तिथलीही भाषणं ही तुम्हाला पाहता येतील. त्या पलीकडे जाऊन जसं आता आपण कोर्टाबद्दल म्हणत होतो त्याच पद्धतीने नवी मुंबईमध्ये जे गणेश नाईक यांच्याकडनं जनता दरबार घेतले जात आहेत, त्याच्या विरोधामध्ये सुद्धा शिंदेच्या शिवसेनेकडनं कोर्टात याचिका करण्यात आलेली आहे. तर त्याबद्दलचं सुद्धा एक सविस्तर चर्चा ही तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आणि लाईव्ह सेक्शनमध्ये पाहता येतील. तसंच अर्थात आपल्याला ओबीसी विरुद्ध मराठा, मग बंजारा विरुद्ध आदिवासी हे सगळे सुद्धा वाद आरक्षणाच्या भोवती आपल्याला होताना पाहायला मिळतात, त्याही बद्दलची चर्चा ही आजच्या मुद्द्यामध्ये झालेली आहे. त्यामुळे दिवसभरातल्या अशाच सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मुंबई तक डॉट इन आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.